नमस्कार. राज्य सरकारच्या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा सरकारी सेवेमध्ये रुजू होता येणार आहे. मात्र ही नियुक्ती कंत्राटी स्वरूपात असणार आहे. महाराष्ट्रातील वर्तमान सरकारने बुधवारी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसाठी ही घोषणा केली असून या अंतर्गत सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना एक ते तीन वर्षासाठी काम करता येणार आहे. एकूण पदसंख्येच्या दहा टक्के पदे ही कंत्राटी स्वरूपात भरता येणार आहेत. maharashtra सरकारने बुधवारी जी आर सुद्धा जारी केला असून यामध्ये सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करताना नियमावली काय असेल, मानधन किती असेल याबाबत माहिती सुद्धा देण्यात आली. करार पद्धतीने नियुक्ती केलेली व्यक्ती वयाच्या पासष्ट वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकेल. मात्र एखाद्या अधिकाऱ्याची सेवा ही त्यानंतरही चालू ठेवायची असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मान्यतेनेच ही सेवा पुढे चालू ठेवता येणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये करार पद्धतीने नियुक्ती केलेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला वयाच्या सत्तर वर्षापर्यंतच काम करता येणार आहे. त्यासाठी त्याचा अनुभव काय आहे ते आपण बघूया. सदरील कर्मचाऱ्याला कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असणे बंधनकारक असेल व त्यासाठी अर्हता काय असेल ते बघूया. कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याची कोणतीही विभागीय चौकशी सुरू नसावी किंवा त्यांना चौकशी प्रकरणात कोणतीही शिक्षा नसावी. जी आर मधील माहितीनुसार विशिष्ट कामासाठी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची नेमणूक करताना पारदर्शक प्रक्रिया राबवली जाणार आहे. यात संबंधित विभागाने जाहिरात देऊन अर्ज मागवायचे आहेत. जाहिरातीमध्ये नियुक्त करायचा एकूण व्यक्तीची संख्या, कामाचे स्वरूप, कालावधी आणि देय मासिक मानधन याचा उल्लेख केलेला असेल. प्राप्त अर्जातून पात्र उमेदवारांची निवड केली जाणार आहे. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना करार पद्धतीने देण्यात येणारी नियुक्ती ही एका वेळी जास्तीत जास्त एका वर्षासाठी असेल. आवश्यकतेनुसार वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येणार आहे. मात्र एकूण कालावधी हा तीन वर्षापेक्षा जास्त असला नाही पाहिजे. शासकीय आणि निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना मूळ निवृत्ती वेतन आणि त्यावरील महागाई भत्ते या आधारे मासिक मानधन दिले जाणार आहे. ज्या निवृत्त अधिकाऱ्यांना निवृत्त निवृत्ती वेतनार्ह नस नाही त्यांना सेवानिवृत्तीपूर्वी मिळत असलेल्या वेतनाच्या आधारे मानधन दिले जाणार आहे. जास्तीत जास्त पंचवीस टक्के इतक्या मर्यादेपर्यंत एकत्रित रकमा या निवास भत्ता, प्रवास भत्ता आणि दूरध्वनी भत्ता या सर्व भत्त्यांपोटी प्रतिमहा अनुज्ञेय ठरेल असा उल्लेख त्या जी आरमध्ये करण्यात आलेला आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.